अ, या ठिकाणी सर्वांचं सहर्ष स्वागत आहे डबल OOAcademy Puneमध्ये. आता नुकतीच तलाठी भरतीची जी जाहिरात आहे, साधारणतः डिसेंबर महिन्याच्या आसपास किंवा जानेवारी महिन्यामध्ये या ठिकाणी होऊ घातलेली आहे. मला सांगा, या ठिकाणी जर तुम्हाला खरंच तलाठी बनायचं असेल तर आतापासून तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि याच्यासाठी तुम्हाला अ, पुस्तक यादी असेल, नोट्स असतील, डॉक्युमेंट्स आहेत, ते सर्व तुम्हाला काढायचे आहेत. तर डबल OOAcademyने या ठिकाणी ऑफर दिलेली आहे. एक हजार रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची, एक हजार रुपयामध्ये सहा महिन्याची तुम्हाला ऑफर दिलेली आहे तलाठी भरतीच्या बॅचची, ज्याच्यामध्ये live class, recorded lecture, test series, notes, e book हे सर्व प्रकारचं अ, तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. तर या ऑफरचा लाभ सगळ्यांनी घ्या. तलाठी भरतीसाठी आतापासून डॉक्युमेंट्सची अ, या ठिकाणी काढून ठेवा, त्याचे व्हिडिओ मी बनवणार आहे, ते सुद्धा तुम्ही अ, बघू शकता. पुस्तकं आणा, लक्षात ठेवा, कोणतीही परीक्षा पास होण्यासाठी बिना पुस्तकाचं तुम्ही क्रॅक करू शकत नाही. तर हे सर्व ऑफरचा तुम्ही पटापट लाभ घ्या आणि येणाऱ्या भरतीमध्ये तलाठीसाठी यशस्वी व्हा. Thank you.